रामकृष्ण हरी सर्वांना भक्ती रंग sang या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. बुधवार विशेष विठ्ठल पंताचे अप्रतिम अतिशय सुंदर फिल्मी चालीवर आधारित सुमधुर आवाजात भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. एक चोरटी आपलंच गाराण मांडाया लागली, एक चोरटी आपलंच गाराण मांडाया लागली, जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली, जनाबाईच्या गौऱ्या चोरुनी भांडाया लागली. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या, भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. महती एकुनी जनाबाईला भेटायाला आले, महती एकुनी जनाबाईला भेटायाला आले, दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले, दृश्य पाहुनी संत कबीर आश्चर्यचकित झाले. चोरी करण्याचा बाई तेव्हा मार्ग चालू लागला, चोरी करण्याचा बाई तेव्हा मार्ग चालू लागला. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. चोरलेल्या गौऱ्या नाही मी जनाबाई बोलली. कबीरान त्या एक एक गौरी कानाला लावली. कबीरान त्या एक एक गौरी कानाला लावली. विठ्ठल विठ्ठल ध्वनी नादाने गौऱ्या हालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल ध्वनी नादाने गौऱ्या हालू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. संत कबीरा नामदेवाच्या माना डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. तू कैवारी माझ्या जीवाचा धनी, हेच समजून आलो तुझ्या मंदिरी. तू कैवारी माझ्या जीवाचा धनी, हेच समजून आलो तुझ्या मंदिरी. भावनांची फुले तव पदी वाहू दे, भावनांची फुले तव पदी वाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. ना जीवनात केली मी सेवा तुझी, ना तुझ्या दर्शना देवा लोक दे. ना जीवनात केली मी सेवा तुझी, ना तुझ्या दर्शना देवा लोक दी. आज आलो आता तुझे नाम गाऊ दे, आज आलो आता तुझे नाम गाऊ दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. माया लाविली कोणी सदा दूर करी, या भक्तासी जग बघू दे तरी. माया लाविली कोणी सदा दूर करी, या भक्तासी हे जग बघू दे तरी. भक्तिभावाने मजलाय जगी राहू दे, भक्तिभावाने मजलाय जगी राहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे, हे तुझे रूप डोळे भरून पाहू दे. पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे, पांडुरंगा तू चरणी मला राहू दे. धन्यवाद सर्वांना.